हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आता थोड्याच दिवसाला संक्रांती येत आहे आणि संक्रांतीमध्ये हळदी कुंकू ठेवतो किंवा तिळगुळ सर्वांना देतो, त्यावेळेस आपल्याला लाडूची गरज पडते. आता भरपूर जण तीळ आणि गूळ देतात, कोणी लाडू बनवतात, कोणी चक्की बनवतात, तर सर्वांना काही ना काही वस्तू लागतच असते एकमेकांचं तोंड गोड करण्यासाठी. तर इथे मी तिळाचे लाडू बनवलेत, मग म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करूया. ज्यांना कोणाला बनवायचे असतील घरी किंवा पहिल्यांदा बनवित असतील किंवा नवीन पद्धतीने बनवायचे असतील तर ते नक्कीच ट्राय करू शकतात. तर माझे इथे लाडू बनवून झाले होते. आता यासाठी काय काय साहित्य वगैरे लागतंय, कशाप्रमाणे मी बनवले ते सर्व पुढे व्हिडिओमध्ये अटॅच करते मी. चला तर मग पाहूयात.
तिळाचे लाडू बनवायचे आहेत तर तिळाच्या लाडूसाठी सर्वात अगोदर आपल्याला तीळ लागणार आहेत. तर हे मी एक वाटी एवढे पांढरे तीळ घेतलेत. आता तुमची वाटी किती छोटी आहे आणि किती मोठी यावरती सर्व अवलंबून आहे. प्रमाण घेताना फक्त एकाच भांड्याने घ्यायचं. हे पांढरे तीळ आहेत, तीळ थोडेसे खाऊन बघायचे. काही तीळ हे कडवट राहतात आणि काही कडू लागत नाहीत, गोड राहतात. तर जर थोडेसे कडवट असतील तर मग थोडासा गूळ जास्त वापरायचा. तर आता ही वाटी जवळजवळ पाव किलोची आहे, तर एक वाटी एवढे मी तीळ घेतलेत. याच वाटीने 1.5 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा जास्त घेतला आहे कारण चिकटपणा यावा आणि थोडासा मी यातला काढून पण ठेवणार आहे, जर लागला जास्ती तर मध्ये ॲड करणार आहे, म्हणून थोडासा जास्त घेतला आहे. शेंगदाणे आता भरपूर जण फक्त तीळ आणि गुळाचेच लाडू करतात, तसे पण छान लागतात, पण त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले तर त्याची चव अजून थोडी वाढते. कारण आता आपण नेहमी तिळगुळाचे लाडू खातो, कधी कधी कोणाकडे शेंगदाणे टाकून पण बनवलेले राहतात, त्यावेळेस काय होतं खाताना टेस्ट थोडीशी चेंज होते, तिळगुळाची वेगळी आणि शेंगदाणे ॲड केल्याची वेगळी राहते. म्हणून मी इथे थोडेसे शेंगदाणे टाकते. आता तुम्हाला आवडत असतील तर टाका, आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालेल. एक वाटी तीळ घेतले तर त्याला पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे खूप जास्त नाहीत घेतले, थोडेसेच घेतलेत. आणि काजू बदामसुद्धा थोडेसे घेतलेत. आता माझ्याकडे आहेत म्हणून मी घेतलेत, तुम्हाला आवडत असतील तर टाका, जर नको असतील तर हे दोन्ही स्किप केले तरी चालतील. काजू बदाम आणि शेंगदाणे नाही टाकले तरीसुद्धा लाडू बनवता येतात. चला तर मग सर्वात अगोदर आपण शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊयात. गॅसवरती कढाई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला फुल स्पीडवरती फक्त 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त आपल्याला भाजायचे नाहीयेत.
आपले शेंगदाणे जेवढे खरपूस भाजले जातील तेवढे चवीला छान लागतात. तुमच्याकडे अगोदरच भाजलेले असतील दाण्याचं कूट तर तुम्ही ते घेतलं तरीसुद्धा चालेल.
इथे आपले शेंगदाणे भाजून झालेत, तर आता मी हे काढून घेते आणि काढून घेतल्याच्या नंतर थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. आत्ता याच कढईमध्ये आपल्याला तिळसुद्धा भाजून घ्यायचे, तर त्यासाठी मी शेंगदाणे काढून घेतलेत आणि त्यानंतर यामध्ये एक वाटी तीळ टाकून घेते. आता तीळ आपल्याला भाजून घ्यायचे.
तीळ भाजताना गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी मीडियम ठेवायची, खूप जास्त फुल स्पीडवरती भाजायचे नाहीत, नाहीतर आपले जे तीळ आहेत ते करपून जातात. त्यामुळे मीडियम गॅसवरती 2-3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे. तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, हलकासा कलर चेंज झाला म्हणजे आपले तीळ तयार आहेत असं समजायचं. थोडेसे तडतड वाजतात आणि छान असा सुगंधसुद्धा येतो तीळ भाजल्याच्या नंतर. भरपूर जणींना जर समजत नसेल तर 2-3 मिनिट भाजून घ्या, तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या तिळाचा कलर हा चेंज झालेला आहे. छान असे तीळ भाजले, खूप जास्त भाजायचे नाहीत तरी ते भाजलेले तीळ मी एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेते. इथे शेंगदाणे पण मी वाटून घेतलेत, खूप जास्त जाडसर ठेवलेत, एकदम बारीक करायचे नाहीत. आणि इथे काजू बदाम पण थोडेसे वाटून घेतलेत, दोन्ही वाटून घेतलेत, एकदम बारीक नका करू. कढई गरम झालेली आहे आणि गरम कढईमध्ये गूळ टाकून घेऊयात. मी एकदम सगळा टाकणार नाहीये, एक वाटी अगोदर टाकून घेते. आता सगळंच टाकून घेते कारण मला एवढा गूळ लागेल असं वाटतंय. जास्त काही नाही, आपल्याला फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, पण खाली कढईला करपू द्यायचा नाही, चटकतो. तर त्यासाठी तुम्ही हवं तर एक चमचाभर तूप किंवा तेल घातलं तरी चालतं. कढईला जर अगोदर तेल लावलं तर आपला गूळ जो आहे तो कढईला चिटकत नाही. आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे, खूप जास्त काही करायचं नाही. गूळ थोडासा वितळला की त्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि काजू बदाम ॲड करून द्यायचे. सर्वात अगोदर तर आपण चांगला असा गूळ वितळवून घेऊयात.
तो छान असा वितळलेला आहे. पूर्ण गूळ वितळला की त्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिट आपल्याला हे गूळ गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाला की यामध्ये आपण तीळ टाकूयात. हे पहा, आता थोडासा याला फेस यायला सुरुवात झाला. अशा प्रकारे सुरुवात झाली फेस यायला की यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे. तीळ तर मी थोडे थोडे करून ॲड करते, म्हणजे आपल्याला पण समजेल की आपल्याला किती लागतंय. आता यामध्ये लगेच काजू बदाम वगैरे आपण सगळंच ॲड करून घेऊ, म्हणजे सगळ्या वस्तू एकत्रितच मिक्स होऊन जातील. गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी फ्लेमवरती हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ जर अगोदर वितळवून घेतला तर व्यवस्थित सगळं साहित्य जे आहे ते मिक्स होतं. आता भरपूर जणींचं वेगवेगळ्या प्रकारे बनवतात. कोणी तीळ भाजून घेतं आणि भाजलेल्या गरम तिळामध्ये गूळ टाकतो, सोबत मिक्स करतात. तसे पण लाडू छान होतात, पण मग कधी खाली कढईला चटकतं किंवा कडक होतात थोडेसे. त्यामुळे ही एक ट्रिक आहे की तुम्ही गूळ अगोदर पूर्ण वितळवून घ्या, त्यानंतर यामध्ये सगळं साहित्य मिक्स करा, म्हणजे आपले लाडू पण मऊ होतात, खूप जास्त कडक होत नाहीत. आता फक्त 1 ते 2 मिनिट आपल्याला परतवून घ्यायचे आणि पुन्हा हे आपल्याला खाली उतरवून घ्यायचे. इथेच पहा छान असं मिक्स झालंय. आता काही नाही, आपल्याला हे थंड करण्यासाठी खाली ठेवून द्यायचंय आणि खूप जास्त थंड नाही, हलकेसं गरम असेल ना त्यावेळेस आपल्याला याचे लाडू वळायचे. आता मी गॅस बंद करते आणि हे खाली उतरवून घेते. इथे ना मी याला मिक्स करून थोडंसं थंड केलं आणि थंड केल्याच्या नंतर आता हे आपल्याला हाताला चिटकणार नाहीत. थंड झालं ना की थोडंसं घ्यायचं. आता तुम्ही लाडू किती छोटे मोठे बनवतायत त्यावरती आहे. आणि जर तुमच्या हाताला चटकत असेल तर थोडंसं तूप लावून घ्या. थोडासा गोळा घ्यायचा, हातावरती गोल फिरवायचा, छान असे लाडू वळले जातात, एकदम मस्त होतात, खायला पण टेस्टी, पटकन होतात. सोपी रेसिपी आहे. असे एक एक बनवून घेऊयात.
थोडंसं थंड झालं ना की आपल्याला व्यवस्थित करता येतात. आता हे जर घट्ट झालं म्हणजे तुम्हाला लाडू वळता येत नसतील, खाली कढईला चिटकून बसलं, काढता येत नसतील तर काय करायचं, पुन्हा एकदा थोडंसं गरम करायचं. थोडंसं गरम केलं की अजून हे थोडंसं पातळ होतं आणि आपल्याला लाडू वळता येतात. जरी घट्ट झालं तरी काही टेन्शन घ्यायची गरज नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि पुन्हा लाडू वळायचे. चला तर मग मी अशाच प्रकारे बाकीचे सगळे लाडू वळून घेते आणि नंतर तुमच्याशी भेटते. इथे आपले सगळे लाडू छान असे बनवून तयार झालेत आणि एकदम असे गोल गोल लाडू झालेत. आता हे थोडेसे गरम आहेत, थंड झाल्याच्या नंतर मात्र अजून छान होतील. कडक झाले ना खायला पण खूप छान लागतात. साईज तुम्ही छोटी मोठी कशी बनवू शकतात.
जर तुम्हाला तिळगुळाची चक्की बनवायची असेल तर हेच सारण ठेवायचं. गूळ जेव्हा तिळगुळ पातळ आहे त्यावेळेस तो पटकन ताटामध्ये काढून घ्यायचा, पातळ पसरवून घ्यायचा आणि हलकासा थंड झाला की लगोलग त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. म्हणजे आपल्या तिळगुळाच्या चक्की म्हणजेच वड्यासुद्धा व्यवस्थित होऊन जातात. खूप जास्त काही अवघड रेसिपी नाही, एकच सारण आहे, एकच प्रमाण आहे, त्याचं लाडू बनवा किंवा चक्की बनवा. चला तर मग आपले लाडू तयार झालेत. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.